वांगणीत अनधिकृत चाळ बांधकामांचा सुळसुळाट झाला असून वांगणी ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादानं ही बांधकामं सुरू असल्याचा आरोप नागरिकांमधून होतोय. महत्त्वाचं म्हणजे वनेतर कामास बंदी असलेल्या जागांवरील अनधिकृत चाळ बांधकामांबाबत स्थानिकांनी तक्रार करून देखील वनाधिकारी केवळ थातुरमातूर कारवाई करत असल्यामुळं नागरिकांमधून संतापाची लाट उसळली आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील सूर्योदयनगर भागात गट नंबर 138 मधल्या प्लॉट्सवर वने कायदा लागू झाल्यामुळं चाळ तसंच इमारत बांधकामास पूर्णपणे बंदी आहे. असं असताना नियम धाब्यावर बसून काही चाळ माफिया बिनधास्तपणे अनधिकृत बांधकामं करतायत. याबाबत सूर्योदयनगरच्या रहिवाशांनी काही दिवसांपूर्वी Ambernath चे तहसीलदार अमित पुरी, badlapur चे वनपरिक्षेत्र अधिकारी धारवणे तसंच वांगणी ग्रामपंचायतीच्या सरपंच वनिता आढाव यांच्याकडे लेखी निवेदन देऊन कारवाईची मागणी देखील केली होती. मात्र 10 दिवस उलटूनही हे बांधकाम थांबलेलं नाही. वनाधिकाऱ्यांनी बांधकाम बंद ठेवण्यासाठी तोंडी आदेश देण्याखेरीज कोणतीही कारवाई केलेली नाही. कारवाईबाबत विचारलं असता आपण ट्रेनिंगमध्ये व्यस्त आहोत असं उत्तर वनपरिक्षेत्र अधिकारी धारवणे यांनी दिलंय. वांगणी ग्रामपंचायत प्रशासनानं तर आपला या बांधकामाशी काहीही संबंध नाही अशी भूमिका घेत डोळेझाक केली आहे. त्यामुळे या भूमाफियांचं चांगलंच फावलंय. कायदा धाब्यावर बसून त्यांनी राजरोसपणे काम सुरूच ठेवलंय. त्यामुळं या सगळ्या अनधिकृत बांधकामांमध्ये ग्रामपंचायतीचे लोकप्रतिनिधी तसंच वन कर्मचाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध तर गुंतलेले नाहीत ना, असा आरोप सूर्योदयनगरच्या रहिवाशांकडून केला जातोय. वांगणीत सध्या बेसुमार पद्धतीनं अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. त्यावर कुणाचंच नियंत्रण नसल्यामुळे वांगणी शहर बकाल होण्याच्या मार्गावर आहे. याला जबाबदार असणारे भूमाफिया, बांधकाम व्यावसायिक, लोकप्रतिनिधी आणि सरकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी वांगणीतल्या रहिवाशांमधून होतीये. या प्रकरणी आता थेट कोर्टातच दाद मागण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. Ekmat news, Wangani.